Hello friends, me Shilpa, Cook and Cosmetics या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ब्रेडचे पॅटीस किंवा ब्रेड पकोडा बनवणार आहोत. चला तर मग ब्रेडचे पॅटीस कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी काही उकडलेले बटाटे घेतले आहेत. त्या बटाट्यांची आपण आता साल काढून घेऊया. ह्याप्रमाणे बाकीच्या बटाट्यांची पण साल काढून घेऊया. सगळ्या बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता हे बटाटे आपण ह्या मॅशरने मॅश करून घेऊया. बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया. कढईमध्ये तेल घालूया, राई घालूया, जिरं घालूया, आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये थोडी परतून घेऊया. कढीपत्ता घालूया, हिरवी मिरची घालूया, बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा सुद्धा तेलामध्ये परतून घेऊया. कांदा सुद्धा तेलामध्ये छान परतून झालेला आहे. आता यामध्ये हिंग घालूया, हळद घालूया, थोडी मिरची पूड घालूया, धणा पावडर घालूया. आता ह्यामध्ये जे आपण मॅश केलेले बटाटे आहेत ते घालूया. कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ घालूया. सगळं छान मिक्स करून घेऊया.
सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि ही भाजी थंड करून घेऊया. इथे मी हे एक बाउल घेतला आहे, त्या बाउलमध्ये आपण बेसन घेऊया. त्यामध्ये थोडा हिंग घालूया, हळद घालूया, थोडी मिरची पावडर घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून सगळं मिक्स करून घेऊया आणि ह्याची पेस्ट तयार करून घेऊया. ह्याप्रमाणे आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. पेस्ट आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायची नाही. पॅटीससाठी लागणारी भाजी आणि पॅटीससाठी लागणारे पीठ दोन्ही तयार आहेत. आता आपण पॅटीस करायला घेऊया. इथे मी हे ब्रेड घेतले आहेत, ते आपण मधून कापून घेऊया. ह्याप्रमाणे त्रिकोणी आपण कापून घेऊया ब्रेड. ह्याप्रमाणे आपल्याला ब्रेड कापायचे आहेत. आता आपण एक कापलेला ब्रेडचा स्लाइस घेऊया. त्या स्लाइसवर जी आपण भाजी बनवली होती ती घालूया. ती ब्रेडवर व्यवस्थित पसरवून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे आपल्याला भाजी. ह्याप्रमाणे आपल्याला ब्रेडवर भाजी लावायची आहे. त्यावर आपण ब्रेडचा हा दुसरा स्लाइस ठेवूया. याप्रमाणे आपण बाकीचे पॅटीस पण तयार करून घेऊया. सगळ्या ब्रेडच्या स्लाइसमध्ये भाजी भरून झालेली आहे. आता हे ब्रेडचे स्लाइस आपण तळायला घेऊया. पॅटीस तळण्यासाठी कढईमध्ये तेल घालूया.
आता पॅटीस तळण्यासाठी हे ब्रेड आपण ह्या बेसनमध्ये डीप करूया, ह्या बेसनच्या पेस्टमध्ये डीप करूया. ह्याप्रमाणे डीप करून घेऊया किंवा ह्याप्रमाणे बुडवून घेऊया. आता हा पॅटीस तेलामध्ये सोडूया. पॅटीस एका बाजूने तळून झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा पॅटीस तळून घेऊया. ह्याप्रमाणे बाकीचे पॅटीस सुद्धा तळून घेऊया. आता आपले गरमागरम असे ब्रेडचे पॅटीस तयार झालेले आहेत.